आजची आमची मुख्य मागणी अशी आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की द- नऊ जुलैला देशव्यापी राज्यव्यापी संप होता अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आणि सगळ्याच कामगार संघटनांचा. त्या दिवशी पण संप महाराष्ट्रभर अंगणवाडी सेविका केल्या. पण आज हा मुद्दा आमचा आहे की एफ आर एस हे बंद व्हायला पाहिजे. एफ आर एसच्या माध्यमातून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं भयं भयंकर प- पिळवणूक होते, मानसिक त्रास होतोय. आज महाराष्ट्रातल्या चार सेविका आमच्या एक्सपायर झालेल्या आहेत F R S F R एसमुळे आणि खूप प्रेशरदायक काम आहे आणि व्हर्जन वारंवार बदलत असतं मोबाईलचं. एक तर सिम कार्ड कंपनीचं नाही आहे, मोबाईल कंपनीचं नाही आहे, प्रायव्हेट मोबाईलमध्ये काम करतात नवऱ्याच्या किंवा मुलांच्या मोबाईलमध्ये अंगणवाडी सेविका. आणि त्या प्रेशरखाली सेविकांना बीपी शुगरचा त्रास जास्त सुरू झालाय. आणि महाराष्ट्रात इथून पुढे जर सेविकांना काहीतरी झालं, एक्सपायर झालं सेविका, तर ह्याला पूर्णपणे देवेंद्र फडणवीस सरकार हे जबाबदार असणार आहे. आणि हे प- प- पूर्णतः बंद करावं आणि लवकरात लवकर, अन्यथा अ, याच्या स- म्हणजे पूर्ण तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथून पुढे आम्ही करणार आहोत. आणि आता हायकोर्टात आम्हाला जायची वेळ आली. वारंवार यांना निवेदन दिलं आम्ही शंभर वेळा, तरी मनावर घेत नाही. मग एफ आर एसचा मुद्दा घेऊन हायकोर्टातच आम्ही गेलोय. आठ दिवसापूर्वी केस दाखल केली आहे आणि अ, तीन हजार रुपये वाढवलं मानधन त्यांनी चार आठ पाच सहा महिन्यापूर्वी. आणि तेव्हापासून त्यांना एवढं म्हणजे नऊ तास वेळ कामाची वेळ वाढवली, तीन तास नऊ तास कामाची वेळ दिली त्यांना, सर्वे जीपीएस लावलं पाठीमागे त्यांच्या. आणि या सगळ्या प्रेशरखाली मला वाटतं की अंगणवाडी सेविका भयंकर मानसिक तणावाखाली आहेत. अधिकारी लोक त्यांच्यावर प्रेशर आणतायत, त्याच्यामुळे आज सेविकाच्या जीवाला धोका आहे आणि हार्ट अटॅकने त्या मरू सुद्धा शकतात. त्याच्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणाला मोदी सरकार आणि फडणवीस सरकार असणार आहे. आणि येत्या हिवाळी अधिवेशनात आमचा जो मुद्दा आहे, नऊ तास तुम्ही टायमिंग वाढवले त्यांची, तुम्ही वेतन श्रेणी लागू करा. आठ तास तसं त्यांचं टायमिंग आहे, पण तुम्ही एक तास वाढवलाय तर तुम्ही वेतन श्रेणी लागू करा. सातवा वेतन आयोग तुम्ही अं, त्यांचं म्हणजे कायद्यातनं लागू करा. अंगणवाडी सेविका ही पूर्ण वेळ काम करेल, पण प्रेशर खाली नको. त्यांचे जे मुद्दे आहेत ते तुम्ही समजून घ्या, त्यांना ट्रेन करा. ट्रेन नाही काय नाही, मोबाईल घ्या, हे काम करा असं म्हणलं की ते करणार नाहीत, ते होणार नाही. आणि इथून पुढे आमचं हे आंदोलन हे लवकर थांबलं नाही या पऱ्याचा मुद्दा, तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन हिवा- पावसाळी अधिवेशनात आम्ही करणार आहोत. पूर्ण महाराष्ट्रातल्या अं, दोन लाख अंगणवाडी सेविका आम्ही आझाद मैदानावर उतरणार आहोत.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.